मित्रांनो, हे एक असं गीत आहे ज्यामध्ये ज्या मुली आईवडिलांच्या प्रेमाचा आदर करत नाही व काही क्षणाच्या प्रेमासाठी आपल्या आईवडिलांना सोडून जातात, त्यांच्यासाठी हे खरं गीत आहे. आणि ज्यांना कोणाला माझं हे गीत आवडलं तर त्यांनी मला जर यूट्यूबला पाहत असाल तर यूट्यूबला सबस्क्राईब करा, लाईक करा. त्याचप्रमाणे जर तुम्ही मला फेसबुकला पाहत असाल तर तिथे फॉलो करा, लाईक करा. आपणा सर्वांना ही विनंती आहे. गीताला सुरुवात करत आहे. प्रेमाच्या या नादामध्ये का ग झाली अशी खुळी हो, प्रेमाच्या या नादामध्ये का ग झाली तू खुळी, सोडून असे ग आई बापाला जाऊ नको तू मुली, सोडून असे ग आई बापाला जाऊ नको ग मुली. जन्म देऊनी काय पाप केले, सांभाळिले तुला अन मोठ केले. जन्म देऊनी काय पाप केले, सांभाळिले तुला आणि मोठे केले. कडी खांद्यावरी खेळविले तुला, छकुली माझी म्हणून जुळविले तुला. डोळे पाण्याने भरले माझे, सुकली बागेतील कळी, सोडून असे ग आई बापाला जाऊ नको ग मुली, सोडून असे ग आई बापाला जाऊ नको ग मुली. चार दिवसाचे प्रेम हे तुझे, जन्माचे होते नाते माझे. चार दिवसांचे प्रेम हे तुझे, जन्माचे होते नाते माझे. कळत नाही तुला माझी ही व्यथा, कुणा सांगू आता माझी ही कथा. हृदय माझे भरले असे ग, बसली माझी दात खिळी, सोडून असे ग आई बापाला जाऊ नको ग मुली, सोडून असे ग आई बापाला जाऊ नको ग मुली.
आई तुझी रडते, फोडते हंबरडा, बाप तुझा तो ग झाला अधमरा. आई तुझी रडते, फोडते हंबरडा, बाप तुझा तो ग झाला अधमरा. तुझ्या नावाने रडती आज, लग्न केले तुने चढविला साज. आईची ग, आईची ग, ऐक एकदा हाक आणि ती आरोळी. सोडून असे ग आई बापाला जाऊ नको ग मुली. सोडून असे ग आई बापाला जाऊ नको ग मुली. संतोषलाही विचार पडते, समाजात असे का बरे घडते. संतोषलाही विचार पडते, समाजात असे का बरे घडते. सोडून आई बापाला, सोडून आई बापाला काय मिळते? पश्चाताप होतो, काळीज जळते. आई बापा विना आधार नाही, जरी कुठेही गेली. सोडून असे ग आई बापाला जाऊ नको ग मुली. सोडून असे ग आई बापाला जाऊ नको ग मुली. प्रेमाच्या या नादामध्ये का ग झाली अशी खुळी? सोडून असे ग आई बापाला जाऊ नको ग मुली. सोडून असे ग आई बापाला जाऊ नको ग मुली. जय भीम.